हे आहे महाराष्ट्रात प्रती जेजुरी म्हणून प्रसिद्ध आणि प्रचलित असणारं तीर्थक्षेत्र अर्थात श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान. प्रती जेजुरी म्हणून ओळखलं जाणारं हे तीर्थक्षेत्र नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात असून एका उंच पठारावरती स्थित आहे. मंडळी, या मंदिरात खंडेरायांची जी मूर्ती आहे अशी मूर्ती तुम्हाला महाराष्ट्रात कुठल्याही मंदिरात पाहता येणार नाही. ही मूर्ती घडवत असताना जेव्हा जेव्हा छनी हातोड्यांचा वापर केला गेला तेव्हा या मूर्तीतून अक्षरशः रक्त बाहेर आलेलं होतं. इथे खंडेराया कसे आले आणि या मंदिराच्या निर्मितीविषयी फार इंटरेस्टिंग अशी पौराणिक आख्यायिका आहे, ती देखील आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. शिवाय मंदिर आणि मंदिराच्या आजूबाजूचा सर्व परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
ना, त्यातून जे रक्ताचे स्राव निघायला लागले ना, तेव्हा हे खो- खोदकाम बंद केलं.
Prati Jejuri म्हणून म्हटलं जाणारं हे कोरठण खंडोबा देवस्थान तालुका पारनेर आणि नगर जिल्ह्यामध्ये आहे. आज आपण याच ठिकाणी आहोत. प्रती जेजुरी म्हटलं जातं, या ठिकाणी मी आहे आणि आता मी सगळा परिसर तुम्हाला दाखवणार आहे आणि याही शिवाय मंदिरासंदर्भात काय आख्यायिका आहे. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, कृपया तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगदी जेजुरीच्या खंडेरायाच्या मंदिराप्रमाणे याही मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला काही पायऱ्यांचा वापर करावा लागतो. थोड्या अंतरावर गेल्यावर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार लक्षात येते आणि तिथून पुढे आणखी एक प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं प्रवेशद्वार पार करून गेल्यावर आपल्याला मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करता येतो. मंदिरात पोहोचल्यावर स्थानिक आणि पुजारी यांच्याकडून आम्ही या मंदिराच्या आख्यायिका आणि थोडासा पौराणिक इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
लाखो भाविभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. एक प्रती जेजुरी म्हणून हे देवस्थान ओळखलं जातं आणि या ठिकाणी स्वयंभू अशी मूर्ती आहे जी स्वतःहून कोरलेली वगैरे अशी काही नाही, स्वयंभू अशी पाहून पाहून झालेली मूर्ती आहे आणि त्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग पण आहेत आणि हे जेजुरीच्या खंडेरायाच्या ठाणाच्या अगोदरचं हे ठाण आहे. इथूनच खंडेराया जेजुरीच्या ठिकाणी गेले होते. असा प्राचीन असा हा या मंदिराचा इतिहास आहे. आणि त्यानंतर मग सर्व ग्रामस्थांनी मिळून वगैरे चांगलं मोठं देवस्थानाचं काम केलं आणि त्यानंतर ह्या देवस्थानाला ब वर्ग असा दर्जा पण आपल्या गव्हर्नमेंटकडून भेटलेला आहे.
पहिलं खंडोबाचं आणि म्हाळसाचं इथं लग्न लागलं. मग इथून खंडोबा म्हाळसाबाईला घेऊन गडावर गेले जेजुरीला नेवासा.
म्हाळसाबाईंचं गाव नेवासा, ते लग्न तिथं नव्हतं लागलं, इथं लागलं हा असं म्हणतात तरी.
तिथं नाही, तिथं पण लागलं, तिथं लागलं, तिथं नेवासाला लागलं.
हां
नंतर स्थायिक इथं झाले खंडोबा स्वयंभू रूपात. मग हे तिथं जे गायकर भक्त आहे ना, ते गायकर भक्त सेवा करायचे थोडक्यात इथं येऊन.
अच्छा. हम्म.
मग ते थकले होते, ते ब्राह्मणवाड्यावरून यायचे, दूध दही घेऊन देवाची सेवा करण्यासाठी ब्राह्मणवाड्यावरून यायचे चालत चालत. तिथून कमीत कमी शंभर किलोमीटर ब्राह्मणवाडा गावी, तिथून चालत चालत यायचे सेवा करण्यासाठी. तर ते देवाला म्हणले, मी थकलोय आता, तूच मला प्रगट होय आणि तूच मला साक्षात्कार दे इथं. मग थोडक्यात नाही त्यांनी देव त्यांना प्रसन्न झाली. तर भंडारा डोंगर म्हणून एक डोंगर आहे, देव त्यांना तिथं मी मागं म्हणले की तू जिथं वळशील ना तिथं मी माझं रूप घेईल, तू जिथं मागं पाहशील तिथं मी त्यांचं थांबल तिथं थोडक्यात.
हा मंदिर
तर ते जे जे पुढे चालले ना तसं ते देव त्यांच्या माठी मागे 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 आले. पण त्यांना ताण लागली थोडक्यात, त्यांनी बसले खाली आणि थोडं मागं पाहिलं, देव तिथं प्रगट झाले. प्रगट झाले भंडारा डोंगरावर एक घोड्यांची पावले, तुम्ही जाऊन पण पहा आता, काय अडचण नाही. तिथं समोर या मुश्य ठिकाणी ना भंडारा निघतो देवाचा. ते भंडारा लोकांमध्ये तिची पूजा होते, पूजा करून त्याचं प्रदक्षिणा होते. मग टाक्या देवात दऱ्यामध्ये ना टाक आंघोळीला नेतात देवाला. मग तिथून पुढं येतात. मग ते इथं आले, तिथं भंडारा डोंगरावर काही व्यवस्थित नव्हतं ना, मग देव इथं आले, स्वयंभू रूपात प्रकट झाले. तिथून पुढे ही देवाची परंपरागत चालू झाली. मग तिथून पुढं माझे पंजोबा खापर पंजोबा त्यांना त्यांना असं वाटलं की इथं लोकांना पहिले लोक भैरवा म्हणून पूजा करायचे, तर लोकांना त्यांना वाटलं की याचा खंडोबा तयार करू आपण थोडक्यात नाही का, लोकांना कळण्यासाठी याला घडू. तेव्हा लोकांना कळलं का हा खंडोबा आहे. तर आहे ना छनीने हातोड्याने त्याला टाक म्हणजे त्याला घडवायला लागले लोक. आमचे ग्रामस्थ सगळेच होते, तर त्यातून रक्त निघायला लागलं.
हां
हे जे सिमेंट लावले ना त्यातून जे रक्ताचे स्राव निघायला लागले ना, तेव्हा हे खोदकाम बंद केलं सगळं, कोरकाम.
हां हां हां
तर कोरकाम बंद केल्यावर त्याला सिमेंट बिमेंट भरून टाकलं, हायतच ठेवलं. तेव्हापासून त्याचं नाव कोरठणचा खंडोबा, कोरठाण, कोरठणचा खंडोबा नाव पडलं.
बरोबर.
हां, कोरठणचं खंडोबा असं नाव पडलं त्याला.
त्याच्यावर कोरठणचा
खंडोबा आणि म्हाळसा इथं आहे आणि खाली बारा ज्योतिर्लिंग आहे. हे खाली ना प्रत्येकाने एक एक बारा ज्योतिर्लिंग आहे. बारा ज्योतिर्लिंग म्हणजे तिथून श्रावण महिन्यात आहे ना, तुम्ही श्रावण महिन्यात येऊन जा, श्रावण महिन्यात कंटिन्यू पाणी चालतं, म्हणजे त्या लिंगांमधून कंटिन्यू पाणी असतं. इथं आम्हाला पाण्यात एवढा दुष्काळ आहे ना, पण इथं कंटिन्यू पाणी येतं.
खंडेरायांची इथे आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. खंडेरायांच्या मूर्तीला लागून अगदी समोरच बारा ज्योतिर्लिंग इथं आपल्याला पाहायला मिळतात.
मंदिराचं बांधकाम साधारण असलं तरी देखील नव्याने इथे बऱ्याचशा गोष्टी ग्रामस्थ आणि ट्रस्टच्या माध्यमातून झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. मंदिराच्या आवारात अनेक काही छोटी मोठी मंदिरं आहेत. इथं एक भगवान शंकरांचं शिवलिंग असल्याचं एक मंदिर देखील आहे. हे शंकरांचं मंदिर देखील अत्यंत प्राचीन असल्याचं इथं आपल्याला लक्षात येतं. मंदिराचा परिसर फार सुशोभनीय आहे. शेजारी आणखी एक खंडेरायाचं मंदिर आहे, जिथे खंडेराया आणि बानू जिथे खंडेराया आणि म्हाळसा देवीचं एक मंदिर आहे, ज्या मंदिरातल्या मूर्ती या चांदीच्या आहेत. हे मंदिर देखील एक आकर्षणाचा केंद्रबिंदूच म्हणावं लागेल. या मंदिरासमोरून पुन्हा एकदा आपल्याला या देवस्थानचा सुंदरसा नजारा पाहायला मिळतो. या मंदिराच्या परिसरातच एक गणपतीचं देखील मंदिर आहे, तेही प्राचीनच आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मुख्य खंडेरायांचं मंदिर आहे त्या मंदिराच्या अगदी सुरुवातीला म्हणजे गाभाऱ्याच्या अगदी सुरुवातीला आपल्याला एक स चौदाशे एक्क्याण्णवचा एक शिलालेख आढळतो, ज्यामध्ये आपल्याला हे लक्षात येतं की हे मंदिर चौदाशे एक्क्याण्णवच्या आसपास निर्माण झालेलं असावं.
तर मंडळी, आज आपण अशा पद्धतीने Prati Jejuri म्हटलं जाणारं हे स्थळ आपण पाहिलं. खरं तर महाराष्ट्रातल्या विविध भागातून भक्त मंडळी इथे येत असतात. आज याचं खरं तर आम्ही प्रचिती आज पाहिली आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन काहीतरी आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.